माननीय पोलीस उपायुक्त विजयकांत सागर परिमंडळ सात यांच्या मार्गदर्शनाखाली नवघर पोलीस स्टेशनच्या वतीने तंबाखूमुक्त शालेय परिसर ही योजना सुरू करण्यात आलेली होती. या योजनेमागचा हा उद्देश होता की ज्या जे विद्यार्थी शाळेमध्ये कॉलेजमध्ये शिकतात, जी भारताची युवा पिढी आहे, त्यांच्यावर अंमली पदार्थ किंवा तंबाखूजन्य पदार्थ खाल्ल्यामुळे त्यांच्या वैयक्तिक जीवनावर किंवा सामाजिक जीवनावर जो परिणाम होत होता त्यापासून त्यांना आपल्याला परावृत्त करायचं होतं किंवा त्यांच्यापासून त्यांना दूर न्यायचं होतं. त्यासाठी ही आपण योजना सुरू केलेली होती. या योजनेअंतर्गत आपण ज्या नवघर पोलीस स्टेशनच्या हद्दीत ज्या शाळा आहेत, कॉलेज आहेत, त्या शिक्षकांची व मुख्याध्यापकांची एक मीटिंग घेऊन त्यांना या योजनेसंदर्भात सर्व माहिती दिलेली होती व त्यांना आपण एक अपेक्षेची भावना त्यांच्याकडून घे घेतली होती. तर त्या अनुषंगाने शाळा प्रशासनाच्या वतीने किंवा नवघर पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व शाळा आणि कॉलेजमध्ये तंबाखूमुक्त शालेय परिसर असे दोन आपण बोर्ड लावलेले आहेत किंवा या शाळेच्या शंभर मीटर परिसरात तंबाखूजन्य पदार्थांचे सेवन करण्यासाठी किंवा त्याची विक्री करण्यासाठी बंदी आहे या संदर्भात आपण बोर्ड लावून घेतलेले होते. तसेच जे शंभर मीटर परिसरात तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करणाऱ्या ज्या पानटपऱ्या होत्या, शासनमान्य दुकान होती, त्यांना आपण एक नोटीस दिलेली होती की तुम्ही या शाळेच्या शंभर मीटर परिसरात तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करू शकत नाही. कारण जोपर्यंत विद्यार्थ्यांना एकदम कमी म्हणजे शंभर मीटरच्या परिसरात जर या गोष्टी अवेलेबल होत असतील तर मुलं या गोष्टीकडे जास्त रीतीने आकर्षित होत होते. त्यामुळे आपण जे शंभर मीटर परिसरात ज्या पानटपऱ्या आहेत किंवा जी शासनमान्य दुकानं आहेत जी तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करत होती त्यांच्यावर आपण बी एम सीच्या मदतीने कारवाई केलेली आहे, त्यांचे संपूर्णतः निष्कासन केलेलं आहे. तसेच जे शंभर मीटर परिसरात ज्या पानटपऱ्या होत्या, जे तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करत होते त्यांच्यावर कोपता कायदा कलम सहा बी नुसार आपण पोलीस ठाण्याच्या वतीने कारवाई केलेली आहे. तसेच प्रत्येक शाळेमध्ये जाऊन किंवा महिलांच्या कॉर्नर मीटिंग घेऊन जे सिनियर सिटीजन आहेत त्यांचे त्यांचे corner meter corning corner meeting घेऊन आपण ही काय योजना करतो, या योजनेअंतर्गत पोलीस काय काम करत आहेत या संदर्भात जनजागृती केलेली होती. तसेच त्यांना जर शाळेच्या परिस शंभर मीटर परिसरात एखादा व्यक्ती जर तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करत असेल तर त्या संदर्भात पोलीस ठाण्यास माहिती देण्याबाबत त्यांना सांगण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने आपण ज्या नवघर पोलीस स्टेशनच्या हद्दीत ज्या दहा शाळा आणि आठ कॉलेज आहेत तर त्या त्यांच्या शंभर मीटर परिसरात तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करणाऱ्या लोकांवर कारवाई केलेली आहे.
तंबाखूमुक्त शालेय परिसर अभियानाअंतर्गत सन्माननीय डी सी पी साहेब यांच्या संकल्पनेतून आणि नवघर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मदने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली निर्भया पथकाच्या डब्ल्यू पी एस I धनश्री कदम मॅडम यांनी जो काय उपक्रम राबवला त्या संदर्भात आपण काय सांगाल?
नमस्कार मॅडम, मी मारुती साबळे, मुख्याध्यापक, जी व्ही स्कीम मनपा मुंबई पब्लिक स्कूल. आणि आम्ही ह्या विभागामध्ये म्हणजे माझ्या विभागामध्ये नवघर पोलीस स्टेशन येतं. ॲक्च्युली शाळा स्तरावरती आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये असे उपक्रम राबवतो, पण यावर्षी प्रामुख्याने डी सी पी साहेबांनी आणि स्थानिक वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेबांनी, त्याचबरोबर धनश्री मॅडमनी हा उपक्रम आमच्या शाळेत राबवण्याचं ठरवलं की जेणेकरून तंबाखू मुक्तीसाठी शाळा ही एक चांगले माध्यम आहे की इतर मुलांपर्यंत, पालकांपर्यंत हे सहज लवकर पोहोचण्यासारखं होतं. त्यामुळे पहिल्यांदा बॅनर तयार करून घेतले. आमची एक खास करून आमच्या विभागातल्या सगळ्या अधिकाऱ्यांची म्हणजे आमचे प्रशासकीय अधिकारी, विभाग निरीक्षक आणि शिक्षक आणि विशेष शिक्षक या सगळ्यांची एक मोठी मीटिंग घेण्यात आली. त्या मीटिंगमध्ये ॲक्च्युली ह्या कामाबद्दल माहिती देण्यात आली आणि त्यानंतर शालेय स्तरावरती आमच्या विद्यार्थ्यांना, मुख्याध्यापकांना एक शाळेच्या हॉलमध्ये मीटिंग घेऊन तंबाखू पासून मुक्ती कशी करायची, त्याचबरोबर आपल्या आजूबाजूच्या ज्या काही शंभर दोनशे मीटरच्या अंतरावरती ज्या काही टपऱ्या आहेत त्या टपऱ्यावाल्यांना पहिल्यांदा तर प्राथमिक स्वरूपामध्ये त्यांना रिक्वेस्ट करून की हे चुकीचं आहे, तुम्ही अशा प्रकारच्या वस्तू विकू नका, तर यासाठी मार्गदर्शन करण्यात आलं. आणि त्यालाही काही जण जर का कोणी विरोध करत असेल तर आमच्याकडनं म्हणजे एक चांगली गोष्ट झाली की आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी त्या लोकांना कायदेशीर त्यांच्यावरती कार्यवाही, आज परिस्थिती अशी की शाळेच्या परिसरामध्ये शंभर मीटर अंतरावरती कोणत्याही प्रकारच्या तंबाखूजन्य पदार्थांची विक्री होत नाही. आणि एक चांगली गोष्ट झाली की आमच्या शाळेमध्ये याच्यापूर्वीही नव्हतं, परंतु शालेय परिसरामध्ये आजूबाजूला जो काही हा विक्री तंबाखूजन्य पदार्थांची यापूर्वी होत होती, आता पूर्णपणे बंद झालेली आहे. आणि आम्ही वैयक्तिकरित्या शालेय समिती जी आमची आहे, पालक समिती आहे, त्यांनी पण ऑब्झर्वेशन केलेलं आहे की आमच्या शाळेच्या आजूबाजूला असा प्रकार आता पूर्णपणे बंद झालेला आहे. त्यामुळे खास करून मी मदने साहेबांची, डी सी पी साहेबांची आणि आवर्जून धनश्री मॅडमची आणि त्यांचा पूर्ण सहकारी वर्गांची या ठिकाणी आम्हाला मदत मिळाली, त्यासाठी मी त्यांचे आभार व्यक्त करेन.